मंडळी नमस्कार. हे जी लोकं या गाडीच्या काचा का फोडतायत माहिती आहे का? की ही जी गाडी आहे ही गाडी भुसावळ करून छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना पिंपळगाव फाटा आहे तिथे पहूरजवळ या गाडीचा टायर फुटला आणि त्यानंतर ही गाडी हायवेच्या दुभाजकाला जाऊन धडकली गेली. त्यानंतर या गाडीने पेट घेतला. पेट घेतल्याच्या नंतर काय झालं की आता नवीन ॲडव्हान्स फीचरच्या गाड्या आल्यात, त्यामुळे काय झालं की सेन्सर बंद झाले आणि आतमधले जी लॉक सिस्टम आहे ती बंद झाल्यामुळे चालकाला बाहेर पडता आलं नाही. लोकांनी प्रयत्न केला, चालकाला बाहेर काढलं, तोपर्यंत चालकाचा पाय वगैरे बऱ्यापैकी जो आहे तो भाजला गेला होता. त्यानंतर चालकाने सांगितलं की त्यांची जी बायको आहे, वाईफ आहे, ती पण गाडीमध्ये आहे. त्यावेळी लोकांनी प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला म्हणजे काचा फोडण्याचा. त्यावेळी देखील प्रयत्न त्यांचा असफल झाला आणि त्यानंतर त्याच्या ताई होत्या, त्यांचं नाव आहे जान्हवी संग्राम मोरे, त्यांचा दुर्दैवी या गाडीमध्ये अंत झालेला आहे भाजून. मित्रांनो, गाडी ज्यावेळी आपण चालवत असतो त्यावेळी सेफ्टी खूप महत्त्वाची असते. फायर बाटला जो असतो तो ठेवणं, त्याचबरोबर गाडीचे टायर सतत चेक करणं, मेंटेनन्स चेक करणं.